माढ्यातून विजयसिंह मोहिते पाटील 25,300 मताधिक्यांनी झाले होते खासदार.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
माढा लोकसभा मतदारसंघ बऱ्याच दिवसांपासून देशपातळीवर चर्चेत आहे. या मतदारसंघातून 2009 साली शरद पवार तर 2014 साली विजयसिंह मोहिते पाटील खासदार झाले. माढा लोकसभा मतदारसंघात माढा, करमाळा, माळशिरस, सांगोला आणि पंढरपूर या तालुक्यांचा काही भाग तसेच माण विधानसभेचा समावेश होतो. 2009 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत एकूण झालेल्या मतदानाच्या 57% म्हणजेच 5,30,596 मते शरद पवार यांना मिळाली होती. तर प्रतिस्पर्धी उमेदवार भाजपचे सुभाष देशमुख यांना 2,16,137 मते मिळाली होती. त्यावेळी महादेव जानकर यांनी 98,946 मते मिळवली. 2014 साली झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विजयसिंह मोहिते पाटील मैदानात होते. त्यांना 4,89,989 एवढी मते मिळाली. तर त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार स्वाभिमानी संघटनेचे सदाभाऊ खोत यांना 4,64,645 मते मिळाली. या निवडणुकीत विजयसिंहांच्या विरुद्ध त्यांचे बंधू स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील उभे होते. त्यांना 25,187 मतांवर समाधान मानावे लागले. आणि विशेष म्हणजे 25,344 मताधिक्यांनी विजयदादा निवडणुकीत विजयी झाले होते. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपकडून रणजित निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली, तर त्यांचे विरोधक संजय मामा शिंदे यांना 5,05,050 मते मिळाली. या निवडणुकीत रणजित सिंह निंबाळकर 85,784 मतांनी विजयी झाले होते. गेल्या लोकसभा निवडणुकीत निंबाळकर यांच्या विरोधात लढणारे संजय मामा शिंदे यंदा रणजित निंबाळकर यांचा प्रचार करीत आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे दोन तुकडे झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होत असून मोहिते पाटलांनी बंडाचे निशाण उचलले आहे. त्यामुळे भाजपचे विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांचा विजय सोपा वाटत नाही. धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांची तुतारी घेऊन निवडणुकीच्या मैदानात उभे राहणार असे चित्र आहे. त्यामुळे या निवडणुकीत खासदार रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगण्याची शक्यता आहे. 2009 सालीच्या निवडणुकीत 57% तर 2014च्या निवडणुकीत अत्यंत कमी असे म्हणजे 45% एवढेच मतदान या मतदारसंघात झाले. 2019च्या निवडणुकीमध्ये 64% मतदान झाले. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढवणे देखील निवडणूक आयोगासमोर मोठे आव्हान आहे.
Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. 500 plus world's best universities across 19 plus countries. Venue, first floor, office, Hotel Orient Elite, Balives, Solapur. Contact 7977664053.